ठरलंतरमग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अखेर आता नीच प्रियाने स्वतःचा डावा साधत पूर्णाईच्या मनात सायलीबाबत विष तर पेरलेले असते आणि त्याचवेळी आता अर्जुन आणि सायलीवरती चिडलेली पूर्णाची सरळ सरळ आता अर्जुन स्वतःहून सायलीला घराच्या बाहेर हकलवून लावण्यासाठी सांगणार असते. तर त्याचबरोबर आता अर्जुन सायलीची ढाल बनून कसं उभा राहणार आणि प्रियाचा प्लॅन कसा फ्लॉप करणार आणि त्यानंतर स्वतःच्या मनातील गोष्ट म्हणजेच अर्जुन सायलीच्या खरोखरच प्रेमात पडले असल्याची गोष्ट जेव्हा अर्जुन चैतन्याला सांगायला गेलेला असतो त्याचवेळेस साक्षी आणि चैतन्याला अर्जुन रंगेहात पकडणार असतो. त्यानंतर अर्जुन चैतन्याची समजूत काढू शकणार का आणि चैतन्याच्या समोर साक्षीबाबतचं सत्य कसं घेऊन येणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इकडे आता प्रियाने डावा साधून सायलीच्या ज्यूसमध्ये दारू मिक्स केलेली असते आणि त्याचमुळे सायलीला नशेमध्ये ती काय करते आहे, काय बोलते आहे हे समजत नसतं आणि त्यानंतर प्रियाने डावा साधून त्याच वेळी वेषांतर करून वेगळ्या वेशात येत सायली आणि अर्जुनची व्हिडिओ बनवलेली असते आणि तीच व्हिडिओ आता ती पूर्णाजीच्या समोर घेऊन येत अर्जुन आणि सायली त्यांचं नातं एक्सपोज करत सुभेदारांच्या घरात खूप मोठा तमाशा मांडणार असते आणि या गोष्टीपासून अर्जुन आणि सायली पूर्णपणेच वंचित असतात. तर आता प्रिया पूर्णाजीला भेटायला आलेली तर असते आणि त्याचवेळी पूर्णाजी, अस्मिता आणि प्रिया तिघेही पूर्णाजीच्या रूममध्ये जाऊन गप्पा मारत असतात आणि तेव्हा प्रिया आता उगाचच खोटी नाटकं करत म्हणायला लागते की पूर्णा, मला ना तुला सायलीबद्दलचं एक सत्य खरं तर सांगायचं आहे, परंतु सांगायच्याऐवजी मला ते दाखवायचंच आहे. तेव्हा पूर्णाजी म्हणायला लागते की नक्की काय घडलं आहे तन्वी? तेव्हा प्रिया उगाचच खोटं रडण्याचं नाटक करत म्हणायला लागते की पूर्णाजी, आपला अर्जुन आहे ना तर सायलीच्या जाळ्यामध्ये पुरता अडकला आहे आणि तिच्या प्रेमामध्ये इतका वाहवत गेला आहे की तिची प्रत्येक गोष्ट त्याला आवडू लागली आहे, परंतु ती सायली किती आउट ऑफ कंट्रोल गेली आहे आणि अर्जुन आणि सुभेदार घराण्याचा कसलाही विचार न करता पूर्णपणे एश सुभेदारांची इज्जत पूर्णपणे तिने वेशीला टांगली आहे आणि तेच सत्य मला तुला दाखवायचं आहे असं म्हणत प्रिया स्वतःचा मोबाईल काढते आणि सायली दारू पिऊन जो काही धिंगाणा सायलीने माथेरानमध्ये घातलेला असतो पार्टीमध्ये ते सर्व काही व्हिडिओ ती पूर्णाजीच्या समोर आणते. त्याचवेळी पूर्णाजीची तळपायाची आग मस्तकात जाते आणि प्रियाचा अखेर डावा साधलेला असतो. तर पूर्णाजी इकडे सायली आणि अर्जुनवरती खूपच चिडलेले असते आणि त्याचबरोबर कल्पनावरती सुद्धा, कारण कल्पनाने स्वतःहून सांगितलेलं असतं की तिनेच अर्जुन आणि सायलीला माथेरानचं पॅकेज दिलं आहे. तर अस्मिता आणि प्रिया मात्र दोघेही स्वतः एकमेकींकडे पाहत हसायला लागलेले असतात, कारण त्यांचा प्लॅन आता सक्सेस होण्याच्या मार्गावर असतो. तर इकडे आता पूर्णाजी चिडलेली असते आणि ती बाहेर आलेली असते. तेव्हा पूर्णाजीचा पडलेला चेहरा पाहून कल्पनाचा जीव खूपच कासावीस होतो आणि नक्की काय झालं आहे हे कल्पना समजतच नसतं. तर पूर्णाजी अर्जुन आणि सायलीची वाट पाहत असते आणि ती दारातच उभी असते. जेव्हा अर्जुन आणि सायली येतात, अर्जुन सायली आल्यानंतर अर्जुन जेव्हा पूर्णाजीला पाहतो तेव्हा पूर्णाजीला पाहून खूप मोठं सरप्राईज मिळत अर्जुन पळत जातच पूर्णाजीला घट्ट मिठी मारतो. परंतु त्याचवेळी सायली घरात येत असताना पूर्णाजी सायलीला दारातच थांबवते. तर अर्जुन आणि घरातील सर्वच जण नक्की काय झालं आहे, तुम्ही सायलीला घरात काय येऊ देत नाही असं विचारल्यानंतर पूर्णाजी ती सायलीची व्हिडिओ अर्जुनसमोर घेऊन येते आणि त्याचवेळी घरातील सर्वच जण पळत येतात आणि ती अर्जुनसोबत ते व्हिडिओ पाहायला लागतात. तेव्हा जी व्हिडिओ पूर्णाजीने अर्जुनला दाखवलेली असते त्या व्हिडिओमध्ये तर सायलीने माथेरानमध्ये पार्टीमध्ये जो काही धिंगाणा घातलेला असतो ते सर्व काही दृश्य पाहून अर्जुनच्या पायाखालची जमीनच सरकते. प्रिया मात्र हसत आता त्यांचा तमाशा बघायला लागलेली असते. तर घरातील सर्वच जण आता सायलीला दोषी ठरवत सुभेदाराची घराण्याची इज्जत वेशीला टांगल्याचं सांगत सायलीला खूप सारे टोमणे मारायला लागलेले असतात. आणि त्याचबरोबर पूर्णाची आता अर्जुनला सांगायला लागलेले असते की ही मुलगी या घरात अजिबातच राहणार नाही. परंतु अर्जुन पूर्णाचीची पूर्णपणे समजूत काढायला लागलेला असतो. पूर्णाची ऐकण्याच्या मनस्थितीतच नसते. अर्जुन सांगायला लागलेला असतो की पूर्णाची जे दृश्य तू पाहते आहे ते खरं आहे, परंतु त्यामागचं खरं कारण तुला अजून माहितीच नाही आहे. परंतु पूर्णाजी म्हणायला लागते की मला तुझ्या तोंडून आता कोणतेही तुझ्या बायको कोणत्याही गोष्टी ऐकायच्याच नाही आहे. तू तर पूर्णपणे तिच्या प्रेमात वाहवत गेला आहे, परंतु आम्हाला आमच्या सुभेदार घराण्याची, सुभेदार नावाची इज्जत आधी महत्त्वाची आहे. या मुलीने तर ती तिथे जाऊन उधळली आहेच. ही मुलगी जेव्हापासून घरात आली आहे तेव्हापासून अख्खं माझं कुटुंब तर विस्कळीत केलं, परंतु आता या मुलीने तर हद्दच पार केली, अख्ख्या घराण्याची इज्जत वेशीला टांगली. तेव्हा कल्पना अर्जुनला म्हणायला लागते की अर्जुन नक्की काय झालं आहे बाळा? अरे सायली तू अशी कशी काय वागू शकतेस? तेव्हा आता सायलीला समजतच नसतं की नक्की सायलीने केलं काय आहे. आणि सायली म्हणायला लागते की नक्की मग केलं काय आहे आई, तुम्ही ज्या गोष्टीवरून बोलताय ती गोष्ट तर मला माहितीच नाही आहे. तेव्हा मुद्दाम अस्मिता म्हणायला लागते की घ्या, या मॅडमना तर काहीच माहीत नाही आहे, तुला खरंच माहीत नाही आहे का मुद्दाम आमच्यासमोर तू नाटक करते आहे? एकतर आमच्या घराण्याचं नाव पूर्णपणे धुळीला मिळवलं ते मिळवलं आणि वरून आता अशी नाटकं करते आहेस का की जणू काही तू काही केलेलंच नाही आणि तुला काहीच माहीत नाही आहे. तेव्हा सायली खूपच कळवळीने कल्पनाला विचारायला लागते. त्याचवेळी अर्जुन सायलीला ती व्हिडिओ दाखवतो आणि सायलीला खूप मोठा धक्काच बसतो आणि अर्जुन जे काही सांगत होता ते सायलीला खरं वाटायला लागतं. परंतु सायली, कल्पना सर्वांनाच आता तिथे खूप मोठा धक्का तर बसलेला असतो, परंतु हा सर्व प्रकार प्रियामुळे घडलेला आहे हे कोणालाही माहिती नसतं. तर कल्पना अर्जुनला म्हणायला लागते की नक्की काय झालं होतं तिथे. त्याचवेळी अर्जुन सांगायला लागतो की माहीत नाही मम्मा, सायली ज्यूस पेली आणि ज्यूस नंतरच तिला अचानक नशा चढायला लागली आणि त्या नशेमध्ये ती काय करत होती तिचं तिलासुद्धा ठाऊक नव्हतं. त्यानंतर मी तिला बाहेर फिरायला सुद्धा घेऊन गेलो होतो आणि त्यानंतर आम्ही खूप उशिरा येऊन संध्याकाळी सायली झोपीच गेली होती. परंतु त्या ज्यूसमध्ये नक्की काय मिसळलं होतं आणि कोणी मिसळलं होतं हे आम्हाला सुद्धा माहीत नाही. तेव्हा आता अस्मिता मुद्दाम टोमणा मारत अर्जुनला म्हणायला लागते की प्रत्येक वेळी तुझ्या बायकोची चूक नसते, दरवेळी तुझ्या बायकोची चुका झाकून घेण्यासाठी तू तिची ढाल बनवून तिची बाजू घेऊन कायम उभाच असतो. परंतु अर्जुन आता आम्ही हे खपवून घेणार नाही, कारण प्रश्न आपल्या आता नावाचा आणि घराण्याच्या प्रतिष्ठेचा आहे. तेव्हा पूर्णाआजीसुद्धा अर्जुनला म्हणायला लागते की ही मुलगी या घरात अजिबातच राहणार नाही अर्जुन. तेव्हा कल्पना अर्जुन दोघेही पूर्णाआजीची समजूत काढायला लागलेले असतात. तर पूर्णाआजी सरळ सरळ आता अर्जुनला धमकी देत म्हणायला लागते, जर ही मुलगी या घरात राहिली तर मी या मुलीशी तर बोलणार नाही, हिचं तोंड देखील पाहणार नाही, परंतु त्याचसोबत मी तुझ्यासोबतचं तो सुद्धा नातं कायमचं तोडून टाकेन. तेव्हा आता सायलीसमोर खूप मोठा प्रश्न उभा राहिलेला असतो आणि सायली कुसुमताईकडे जायला सुद्धा निघालेली असते. परंतु अर्जुन आता सायलीची ढाल बनून उभा राहतो आणि पूर्णाआजीचं म्हणणं मान्य करत सायलीला सुभेदारांच्या घरातच थांबायला सांगतो, कारण सायलीवरती लागलेला जो काही डाग आहे तो अर्जुनला पुसून काढायचा असतो आणि हे कशामुळं घडलं हेच अर्जुनला माहिती नसतं. परंतु प्रिया तिथे असल्याने अर्जुनला प्रियावरती पुरता संशय आलेला असतो. तर त्यानंतर संध्याकाळी सायली इकडे खूपच अपसेट असते. तेव्हा अर्जुन तिची समजूत काढायला लागलेला असतो आणि अर्जुन म्हणायला लागतो की मिसेस सायली, तुमची यात काहीच चूक नाही आहे आणि तुमच्यावरती हा जो काही आरोप लागला आहे तो मी लवकरात लवकर पुसून टाकेन, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा सायली म्हणायला लागते, परंतु सर मी तर ज्यूस प्यायले होते ना, मग हे असं कसं काय होऊ शकतं? आणि तुम्ही मला म्हणाला होतात की मी आउट ऑफ कंट्रोल झाले होते, नक्की हेच होतं ना ते? तेव्हा अर्जुन लगेचच सायलीची समजूत काढतो आणि तिला शांत करण्याचा प्रयत्न करत म्हणायला लागतो की तुम्ही थोडे दिवस शांत राहा, आता हे कोणी आणि कशासाठी केलं हे आपण शोधून काढूयात. तेव्हा सायली म्हणते, म्हणजे तुम्हाला माहिती आहे का हे कोणी केलं? तेव्हा अर्जुन म्हणायला लागतो की माझं तर तन्वीवरती संशय आहे, कारण तन्वी इथे कशासाठी आली होती हे आपल्याला आधी शोधून काढावं लागेल. तर त्यानंतर अर्जुन जेव्हा खालती पाणी पिण्यासाठी गेलेला असतो तेव्हाच प्रिया आणि अस्मिता दोघीही बोलत असतात आणि त्याचवेळी प्रिया माथेरानमध्ये घडलेले सर्व प्रसंग अस्मिताला सांगायला लागलेले असते आणि तेव्हा अर्जुनला खूप मोठा धक्का बसतो आणि अर्जुनला समजतं की प्रिया वेश बदलून त्यांचा पाठलाग करत तिथे माथेरानमध्ये येऊन पोहोचली होती आणि अर्जुनला याचा थांगपत्ता सुद्धा नव्हता आणि हा सर्व काही डाव प्रियाचा आहे आणि प्रियाने सुभेदारांच्या घरात खूप मोठा तमाशा केला. पूर्ण आजीच्या मनात सायलीबद्दल गैरसमज निर्माण केला. या सर्व गोष्टी अर्जुनला समजलेल्या असतात आणि त्याचसाठी अर्जुन इकडे आता खूप मोठं पाऊल तर उचललेलं असतं. परंतु दुसऱ्या दिवशी अर्जुनला सर्वात आधी त्याचं सायलीवरती प्रेम आहे आणि तो सायलीच्या प्रेमात पडला आहे ही गोष्ट जाऊन चैतन्याला सांगायची असते आणि त्याचसाठी अर्जुन पटकन सकाळी लवकर उठून तयार होतो आणि सायलीला काहीच न बोलता तिथून गेलेला असतो. तेव्हा अर्जुन खूप खुश असतो आणि माझा चैतन्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि चैतन्य जसं अगदी म्हणत होता की मी सायलीच्या प्रेमात पडलो आहे तेव्हा तर मी गोष्ट मान्य केली नाही, परंतु आता मला स्वतःलाच ही गोष्ट समजली आहे आणि ही गोष्ट मी शेअर फक्त चैतन्यासोबत करू शकतो. आणि एक्साइटमेंटमध्ये जेव्हा अर्जुन चैतन्याच्या घरी येऊन थडकतो त्याचवेळी समोरचं दृश्य पाहून अर्जुनच्या पायाखालची जमीनच सरकते आणि त्याचवेळी चैतन्याला अर्जुन समजावून सांगत असतो की या मुलीसोबत तू काय करतो आहे. तेव्हा चैतन्य अर्जुनला खूप मोठा धक्का देत म्हणायला लागतो की माझं साक्षीवरती प्रेम आहे आणि आम्हा दोघांना लग्न करायचं आहे. तेव्हा अर्जुन म्हणायला लागतो की ही मुलगी खुनी आहे आणि ही मुलगी खुनी असल्याचे पुरावे तर आपण शोधून काढतच आहो ना. तेव्हा चैतन्य म्हणायला लागतो की साक्षीसुद्धा माझ्यावर तितकंच प्रेम करते आणि माझा साक्षीवरती पूर्ण विश्वास आहे. तेव्हा अर्जुन सा चैतन्याच्या डोक्यावरचं साक्षीचं भूत उतरवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु चैतन्य कोणत्याही ऐकण्याच्या मनस्थितीत नसतो. त्यामुळे चैतन्य आणि साक्षी यांच्याकडे खूप काही त्या दोघांनाही सुनावतो आणि रागाने इकडे सुभेदारांच्या घरी आलेला असतो. त्याचवेळी सायली अर्जुनला तो का चिडला असल्याचं विचारते, तेव्हा साई अर्जुन सांगायला लागतो की चैतन्य सा साक्षी शिकरेच्या प्रेमात पडला आहे. तेव्हा हे शब्द ऐकून सायलीला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. तर सायली म्हणत असते अर्जुनला की तुम्ही त्यांची समजूत नाही का काढली? तेव्हा अर्जुन म्हणत असतो मी तर सांगून आलो आहे, परंतु चैतन्यानं माझं ऐकायला तर पाहिजे ना. तेव्हा साक्षीला सायली पुरती ओळखून असते आणि त्याचमुळे सायली अर्जुनला म्हणायला लागते की काही झालं तरी सर आपल्याला चैतन्य भाऊजींना लवकरात लवकर त्या साक्षीच्या जाळ्यातून बाहेर काढावं लागेल, कारण ती माणसं अजिबातच चांगली नाही आहेत. परंतु चैतन्य भाऊजी असे कसे काय त्यांच्या जाळ्यात अडकू शकतात? त्यानंतर सायलीला तो प्रसंग आठवायला लागलेला असतो की कुसुमने कोर्टाची ज्या दिवशी तारीख होती त्या दिवशी साक्षी आणि चैतन्यला एकमेकांकडे पा पाहताना बघितलेलं होतं आणि त्याचवेळी कुसुमताईला त्यांच्यावरतीच डाऊट आलेला होता आणि साक्षी आणि चैतन्य यांच्यामध्ये नक्की ना कोणतं ना कोणतं तरी नातं असल्याचं कुसुमताईला अगदी जसं वाटत होतं त्याचप्रमाणे घडल्याचं सायली अर्जुनला सांगते. तर अर्जुन साक्षी सायलीला दुसरा धक्का देत म्हणायला लागतो की सकाळी पूर्णाजीने जो काही तमाशा केला ना घरामध्ये तो खरं तर घडवून आणलेला प्रकार होता आणि हे सर्व काही तन्वीने केलं आहे. तुम्हाला माहिती आहे का, आपण ज्यावेळी हनीमूनला गेलो होतो ना माथेरानला, त्यावेळी तन्वी वेश बदलून आपला पाठलाग करत होते आणि आपण ज्या हॉटेलमध्ये राहिलो होतो अगदी त्याच हॉटेलमध्ये नाव बदलून तिथेच हजर होतो आणि आपण मूर्खासारखं फक्त फक्त आपल्याच नादामध्ये होतो. आपल्याला खरं तर खूप सतर्क राहायला हवं होतं, परंतु मिसेस सायली आपल्याला आता दोन गोष्टी करायच्या आहेत. एक म्हणजे आपण सतर्क राहायला हवं आहे, कारण आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य आपल्याला घरातील कोणालाच कळू द्यायचं नाही आणि त्यातून आपल्याला चैतन्याला साक्षीच्या जाळ्यातून बाहेर काढायचं आहे. आणि त्याचवेळी अर्जुन आता हात पुढे करतो आणि सायलीला म्हणायला लागतो की ठरलं तर मग आता ही दोन्ही कामं आपण लवकरात लवकर पूर्ण करायची. तर आता साक्षीचा खुनी चेहरा चैतन्याच्या समोर अर्जुन कसा घेऊन येणार आणि त्यानंतर प्रिया अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य बाहेर काढून सायलीला घराच्या बाहेर हाकलून लावणार का, हे तर आपण येणाऱ्या भागात.